मग आपण आज बनवणार आहे भजी. हे मक्याचे भजी आहे. मका किसून घेतला मी, दोन मके किसून घेतले. हे बघा, ह्याच्यामध्ये टाकणार आहे एक कांदा. एक कांदा मी कापून घेतलाय बारीक. एक टमाटा. वेगळ्या प्रकारे बनवणार आहे मी भजी. शिमला मिर्च, एक मोठी शिमला मिर्च, एक गाजर. हे चवीला छान लागतं. कोथिंबीर आणि मिरची. यात आपण लाल मसाला पण टाकणार आहे. हे सगळं आपण ह्याच्यात टाकलं. त्याच्यात टाकणार आहे आपण चण्याचं पीठ. एक चमचा चण्याचं पीठ टाकणार आहे, कारण का ना चण्याच्या पिठाने छान चव येते म्हणून. हे मक्याचं पीठ आहे. हे दोन चमचे मक्याचं पीठ टाकलं मी. ह्याच्यामध्ये टाकणार आहे आता मसाले. हे चिली फ्लेक्स आहे, हे टाकूया आपण एक चमचा. एक चमचा चिली फ्लेक्स टाकला. ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपण आमचूर पावडर अर्धा चमचा आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे ऑरगॅनो एक चमचा, हिंग, सगळे थोडं थोडं टाकणार आहे. आता टाकणार आहे मसाले. ओवा घेतला एक चमचा, हे बघा ह्याच्यामध्ये ओवा टाकणार आहे.
काश्मीरी लाल मिर्च पावडर दोन चमचे, गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर दोन चमचे, जिरं टाकणार आहे चोळून. आता टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. कमी मीठ कमी जास्त झालं तर आपण टाकू शकतो. दीड चमचा मीठ टाकलं मी. आणि ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकणार, ह्याच्यात टाकणार आहे चीज. जास्त नाही टाकणार मी, थोडंच टाकणार आहे. जे छोटं पाकिट असतं ना चीजचं तेवढं, एक टूप असते ना ते. आता टाकूया अद्रक शेवटी. अद्रक टाकलं, ते सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. याच्यात पाण्याचा वापर नाही केला मी. याच्यात आपण अजून थोडं अर्धा चमचा चण्याचं पीठ टाकणार आहे. हे घरचं आहे माझ्या, म्हणजे डाळ आणून आम्ही आहे ना हे करू बा बारीक करून घेतो चक्कीवर. बारीक करून ठेवलं ना एक महिना, दोन महिना, सहा महिने पण राहतं. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. झालंय मिक्स. आता ह्याची चव बघूया आपण. सगळं व्यवस्थित आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. तेल आपलं गरम झालंय. म्हणजे कुठे पाण्याचा वापर नाही केला, थोडंफार.
आपण याच्यात थोडं गरम तेल टाकायला विसरलेलो, थोडं एक पळी ना गरम तेल टाकूया, म्हणजे कुरकुरीतपणा यायला. आता आपण पलटी करून घेतलंय, दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेऊया. म्हणजे आपले चांगले फ्राय झाले बघा, दोन्ही बाजूने काढून घेऊया. पावसामध्ये छान मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि मस्त चहा आणि मक्याचे छान भजी. दुसरी बाजू पण आपण पलटू पलटी करून घेतले. आता हे पण चांगले फ्राय करून घेऊया. दुसरा पण घाणा झाला आपला, काढून घेऊया. आता आपण सगळे भजी ना असेच करून घेऊया. झाले आपले भजी तयार. हे बघा छान झाले. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.